मध्ये बनवलेली आहे मस्त अशी ही झणझणीत आंबट चुक्याची गरगटी भाजी, गरम गरम ज्वारीची भाकरी आणि अशी गरम ही भाजी. वा क्या बात है, मस्तच, क्या बात है, खूप मस्त अशी नक्की एकदा बनवून पहा. नमस्कार, Annapurna Rekha Marathi या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर आपल्याला बनवायची आंबट चुक्याची भाजी गरगटी गावरान पद्धतीने कशी बनवायची, एकदम झणझणीत अशी, एकदम चविष्ट, खूप छान टेस्ट लागते. शेपू आणि चुका एकत्र करायचा, पण ते वेगळी पद्धत आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर ही अशी एक चुक्याची एक गड्डी घेतलेली, हिला आता निवडून घ्यायचे. अशा पद्धतीने ह्याच्या अशा जास्त काड्या घ्यायच्यात आपल्याला, म्हणजे भाजी छान आंबट होते आणि ही चुक्याची भाजी आंबट लागली तरच छान लागते. अशा भरपूर काड्या घ्यायच्यात म्हणजे छान होते ही भाजी. तर अशाच पद्धतीने आपल्याला सर्व भाजी निवडून घ्यायची. तर ही अशा पद्धतीने आपल्याला सर्व ही गड्डी निवडून घ्यायची, भरपूर काड्या घ्यायच्यात. अशा प्रकारे आता ही भाजी निवडून झाली. हा शेपू आणि हा चुका. तर शेपू पण हवा आहे आपल्याला, शेपूशिवाय ही आंबट चुक्याची भाजी छान लागत नाही. तर हिला आपण वेगळी शिजवणार आहोत आणि चुक्याच्या भाजीला तर हिला कमी वेळ लागतो शिजण्यासाठी आणि हिला जास्त. तर आता आपल्याला कापून घ्यायची ही भाजी. तर आता कापून घ्यायची अशा प्रकारे. तर अशा प्रकारे सर्व भाजी आपल्याला कापून घ्यायची. तर ही अशा प्रकारे ही सर्व भाजी आपण कापून घेतली. आता त्याला पाण्यामध्ये टाकायचे धुण्यासाठी. अगोदर धुवून घेतली तरी चालते. आता आपल्याला शेपू कट करून घ्यायचा आहे. शेपू एकदम बारीक कापायचा आहे.
घरी मस्त अशी ज्वारीची भाकरी आणि ही भाजी खूप छान कॉम्बिनेशन आहे. तर अशा प्रकारे सर्व शेपूची भाजी कापून घ्यायची आपल्याला. तर हे अशा प्रकारे हे दोन्ही भाज्या कापून स्वच्छ धुवून घेतल्या. आता आपल्याला यांना अगोदर चुक्याची भाजी शिजवून घ्यायची. गॅसवरती कढई ठेवली, त्यामध्ये आता आपण ही चुक्याची भाजी घालायची धुवून घेतलेली. आणि त्यामध्ये ही तूर डाळ घालायची. हरभरा डाळ सुद्धा वापरू शकता आपल्या आवडीनुसार. आणि त्यामध्ये घालायचे पाणी. डाळ अर्धा तास भिजत ठेवली होती, नाही भिजवली तरी चालते. 4 चमचे डाळ आहे. आता हिला शिजवून घ्यायचे आपल्याला भाजीला छान. थोडीशी उकळी आल्यानंतर झाकण ठेवायचे. आता छान उकळी आली, यावरती झाकण ठेवायचे आणि 7-8 मिनिट आपल्याला मीडियम फ्लेमवरती शिजवून घ्यायची. तर आता चुक्याची भाजी छान शिजलेली आहे. तर गॅस करायचा आहे बंद. तर आता आपल्याला भाजीसाठी ठेचा बनवून घ्यायचा आहे. तर ह्या 6 हिरवी मिरची घेतली, अर्धा चमचा मीठ घेतलंय
आताच नाही, थोडा.
आणि ह्या लसणाच्या पाकळ्या 7-8. तिखट तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता किंवा लाल मिरची पावडरसुद्धा वापरू शकता. याचा ठेचा बनवून घ्यायचा आहे. तर आता ठेचा बनवून झाला आहे. तर आता आपल्याला अगोदर शेपूची भाजी शिजवून घ्यायची. तर कढई ठेवली तापण्यासाठी, तेल घालायचं आहे. तर तेल तापले, त्यामध्ये घालायचं आहे बारीक कापलेला लसूण घालायचा आहे.
आता लसूण छान परतलाय, त्यामध्ये हा ठेचा घालायचा. कच्चेपणा कमी होण्यासाठी परतून घ्यायचा थोडा. आणि आता घालायचा हा शेपू. त्या भांड्यामध्ये थोडासा ठेचा राहिला होता, ते पाणी घालायचंय. शेपूला असंच आता 5 मिनिट शिजवून घ्यायचे. तर आता आपल्याला ही चुक्याची भाजी पण छान शिजली. हिला असं थोडंसं घोटून घ्यायचं आहे आपल्याला. त्यामध्ये आता घालायचं आहे 3 चमचे बेसन पीठ, त्यामुळे भाजीला छान दाटसरपणा येतो आणि चव पण छान लागते बेसन पिठामुळे. मस्त शिजलेली डाळ आणि डाळ पण जास्त गाळ नाही झाली पाहिजे, नाहीतर ती चांगली नाही लागत. तर आता त्यामध्ये घालायचं आहे असं जाडसर कुटलेला शेंगदाण्याचा कूट 2-3 चमचे आणि मिक्स करायचे. तुम्हाला आवडत असतील तर अख्खे शेंगदाणे घातले तरी चालते. छान मिक्स झाले. आता आपल्याला यामध्ये शेपूची भाजी घालायची. तर आता शेपूला पण 5-7 मिनिट झाले शिजलेली आहे. आपल्याला आता ती चुक्याची भाजी जी हटून घेतली घोटून छान त्यामध्ये घालायची. तर आता ही भाजी आपल्याला तर आता ह्यामध्ये आपण शिजवून घेतलेली शेपूची भाजी घालायची.
दोन्ही एकत्र पण बरोबरच शिजू शकता, पण ही अशी खूप छान लागते वेगळी शिजवल्यानंतर. आणि तुम्हाला जर बिलकुल आंबट नको असेल तर चुक्यामधलं पाणी काढायचं शिजल्यानंतर, पण ही अशी आंबटच छान लागते. मस्त झाले. आता ह्यामध्ये गरम पाणी घालायचे. वा, काय मस्त कलर आलाय बघू शकता. आपल्याला घट पातळ जशी आवडते त्या हिशोबाने पाणी घालायचे. थोडीशी गरज आहे अजून पाण्याची. ह्याला आता उकळी घ्यायची आणि आपल्याला वरून लसणाचा तडका द्यायचा आहे, त्यामुळे खूप छान होते. तर आता मस्त अशी शिजलेली तयार झाली आपली आंबट चुक्याची गरगटी भाजी. वा, आता ह्याला उतरून द्यायचं आहे आणि आपल्याला तडका द्यायचा आहे. तर तडका पॅन ठेवायचा आहे तापण्यासाठी. त्यामध्ये घालायचं आहे तेल. तेल कमीच घालायचं आहे, अगोदर पण आपण घातलेले तेल थोडं वापरलेलं आहे. माझ्या अशा छान छान रेसिपी पाहण्यासाठी आणि मला सपोर्ट करण्यासाठी माझ्या चॅनलला म्हणजे Annapurna Rekha Marathi या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल बटनावरती क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात पहिल्यांदा आपल्याला मिळेल. तर तेल तापलेलं आहे, आता ह्यामध्ये बारीक कापलेला लसूण घालायचा आहे. तर आता आपली ही फोडणी तयार आहे, तडका तयार झाला आहे. नाही असा वरून तडका देता डायरेक्ट फोडणी दिली तरी चालते. मस्त असा तडका दिला ना खूप छान भाजीची टेस्ट लागते.
आणि असं झाकून ठेवायची 2 मिनिट. आणि तर आता तयार आहे, मस्त झालेली, सर्व करण्यासाठी तयार आहे आपली आता आंबट चुक्याची भाजी. मस्त झाली, छान असा आंबूस वास येतो मस्त. तुम्ही कशा पद्धतीने बनवता आंबट चुक्याची भाजी कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि तुम्हाला कुठली पालेभाजी आवडते हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. वा, काय दिसती भाजी मस्त. तर मस्त अशी अप्रतिम आपली आंबट चुक्याची भाजी तयार आहे. वा, खूप छान झालेली बघू शकता. तर एकदा नक्की अशा पद्धतीने बनवून पहा आणि ज्वारीची भाकरी, बाजरीची भाकरी, चपातीबरोबर सुद्धा छान लागते. तर एकदा नक्की बनवून पहा. ज्वारीची भाकरी आणि अशी गरम ही भाजी, वा क्या बात है, मस्तच, क्या बात है, खूप मस्त अशी नक्की एकदा बनवून पहा, जबरदस्त झाली.